नमस्कार, मी यामिनी दळवी. या नव्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. मंडळी, मतदान झालेलं आहे आणि आता उत्सुकता आहे ती म्हणजे निकालाची. राज्याचे जे विभागवार गड आहेत ते नेमके कोण राखणार याची खरं तर सगळ्यांनाच उत्सुकता लागून राहिली आहे. आणि त्यामधलाच एक गाजलेला असा विभाग आहे आणि हा विभाग म्हणजे मराठवाडा. मराठवाड्याच्या भाषेमध्ये जो गावरानपणा आहे, तिथल्या जेवणामध्ये जो ठसका आहे, तितकंच तिखट तिथलं राजकारण सुद्धा आपण अनुभवतो. लोकसभेच्या वेळेला सुद्धा या मराठवाड्यामधल्या मतदारांनी भल्या भल्यांना पाणी पाजलं. त्यामुळे विधानसभेच्या वेळेला आपला गेम व्हायला नको म्हणून अनेकांनी सावधपणाने आपली पावलं उचलली. मात्र नेमकं इथे काय होणार याची उत्सुकता प्रत्येकाच्या मनामनामध्ये आहे. आतापर्यंत एकूणच जर आपण मराठवाड्यामधल्या ज्या वेगवेगळ्या निवडणुका आहेत त्यांचा विचार केला आणि जर हा इतिहास जर आपण चाळला तर आपल्याला दिसतं की शिवसेनेसाठी मराठवाड्याचा हा गड नेहमीच अनुकूल असं राहिलेला आहे. म्हणजे अगदी 90च्या दशकाचा जर आपण विचार केला तर 1985 मध्ये शिवसेनेने मुंबई महानगरपालिकेवरती आपला भगवा फडकवला. तेव्हा शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी मुंबई जिंकली आणि आता घोडदौड आहे ती म्हणजे महाराष्ट्रामध्ये अशी हाक सुद्धा त्यांनी दिली, अशी साद त्यांनी मतदारांना घातली आणि अगदी तेव्हापासून आक्रमक हिंदुत्वाच्या हाकेला ओ देत मराठवाडा हा शिवसेनेच्या पाठीशी तेव्हा सुद्धा उभा राहिला आणि आता सुद्धा आपल्याला उभा राहिलेला दिसतोय. अगदी भक्कमपणाने मराठवाड्यामधल्या जनतेने, मराठवाड्यामधल्या मतदारांनी शिवसेनेला साथ दिली. तेव्हाच्या मोरेश्वर सावेंपासून मधल्या काळामध्ये 5 टर्म खासदार राहिलेल्या चंद्रकांत खैरेंपासून ते आताचे संजय शिरसाट असे अनेक जण आपण बघितले आहेत. संभाजीनगरचा आवाज दिल्लीमध्ये हे सगळे जण बुलंद करताना आपण पाहिले. मराठवाड्यामधील संभाजीनगरच्या महानगरपालिकेची सत्ता सुद्धा मुंबईप्रमाणे कायम शिवसेनेकडे राहिलेली आपल्याला दिसली आहे. मराठवाड्यामधील परभणी हा मतदारसंघ तर एक वेगळेपण कायम राखणारा असा आतापर्यंत आपल्याला दिसतो. तिथून लोकसभेवरती शिवसेनेकडून जे निवडून जात ते त्यानंतर पक्षांतर करायचे. शिवसेना नवा उमेदवार द्यायची, परभणीकर त्याला निवडून द्यायचे. मात्र पुढे पुन्हा तो जो खासदार झालेला असायचा तो पुन्हा पक्षांतर करायचा आणि पक्ष सोडायचा. पुन्हा परभणीकर शिवसेनेच्या नव्या उमेदवाराला निवडून पाठवायचे. ही सगळी परंपरा जर आपण बघितली तर ही सगळी परंपरा यंदाच्या वेळच्या लोकसभेला तुटलेली दिसते. शिवसेनेचे खासदार संजय बंडू जाधव हे ठाकरेंच्या सोबत राहिलेले दिसतात. ठाकरेंनी त्यांनाच पुन्हा एकदा उमेदवारी दिली आणि ते 2019च्या प्रमाणे 2024च्या या लोकसभेला सुद्धा ठाकरेंकडून जिंकून आले, दिल्लीमध्ये गेले ते परभणीकरांच्या या कौलामुळे. असा हा मराठवाडा आहे, शिवसेनेसोबत एक वेगळं नातं जपणारा असा हा मराठवाडा.
शिवसेना ही मुंबई कोकणाच्या नंतर मराठवाड्यालाच जास्त महत्त्व देत आलेली आपल्याला आतापर्यंतच्या निकालामधून किंवा प्रचाराच्या सभांमधून सुद्धा स्पष्ट होताना दिसली आहे. आता परिस्थिती काहीशी बदलली आहे. शिवसेनेची दोन शकलं झाली आहेत आपल्याला माहिती आहे आणि त्यानंतर होणारी ही पहिलीच विधानसभेची निवडणूक आहे. शिवसेना कोणाची याचं उत्तर खरं तर न्यायालयामधून येणं अपेक्षित आहे, मात्र ते अजूनही प्रलंबित आहे आणि त्यामुळे जनतेच्या न्यायालयामध्ये, जनतेच्या दरबारामध्ये नेमकं काय होणार हा फैसला अत्यंत महत्त्वाचा असा शिवसेनेसाठी ठरतोय. त्यातच लोकसभेच्या वेळेला झालेला चंद्रकांत खैरे यांचा पराभव हा Uddhav Thackeray यांच्या चांगलाच जिव्हारी लागला. त्यांनी या सगळ्या संदर्भात अनेक वेळेला आतापर्यंतच्या प्रचारांमधल्या जाहीर सभांमधून सुद्धा भाष्य केलंय आणि यामुळे मराठवाड्यामधली ही निवडणूक अनेक अर्थांनी खरं तर महत्त्वाची आहे आणि अनेक भावनिक मुद्द्यांवरती सुद्धा खेळली गेलेली आहे. मराठवाड्यामधल्या जागांची गणितं जर आपण बघितली तर एकूण मराठवाड्यामध्ये विधानसभेच्या 46 इतक्या जागा आहेत. यामध्ये महायुतीकडून शिंदेंची शिवसेना 16 जागा लढवताना दिसते आहे, तर ठाकरेंच्या शिवसेनेचा विचार केला तर ठाकरेंची शिवसेना मराठवाड्यामध्ये 17 जागा लढवते आहे. यामधल्या काही जागांवरती शिवसेना विरुद्ध शिवसेना अशी थेट लढत आपल्याला बघायला मिळेल. महायुतीमध्ये मराठवाड्यामधल्या 46 पैकी 20 जागी भाजप आहे, 16 जागांवरती शिंदेंची शिवसेना आपण बघितलंय आणि 10 जागी Ajit Pawar यांची राष्ट्रवादी आहे, तर एक जागा रासपला देण्यात आलेली आहे. दुसरीकडे महाविकास आघाडीचा विचार करूया तर महाविकास आघाडीमध्ये सगळ्यात जास्त जागा मराठवाड्यामध्ये म्हणजे 17 जागा ठाकरेंची शिवसेना लढवताना दिसते. त्याच्या खालोखाल 15 जागा काँग्रेस लढवतीये तर 15 जागी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार यांची राष्ट्रवादी लढवताना दिसते. मराठवाड्यामध्ये दोन शिवसेनांमध्ये जास्त मतदारसंघांमध्ये सामना आहे, तर भाजप मात्र ठाकरेंच्या शिवसेनेशी फक्त 2 जागी लढताना आपल्याला बघायला मिळेल. छत्रपती संभाजीनगर पश्चिम संजय शिरसाट विरुद्ध राजू शिंदे, छत्रपती संभाजीनगर मध्यचे उमेदवार प्रदीप जैस्वाल विरुद्ध बाळासाहेब थोरात, परभणी आनंद भरोसे विरुद्ध राहुल पाटील, सिल्लोड मतदारसंघ अब्दुल सत्तार विरुद्ध सुरेश बनकर, पैठण विधानसभा मतदारसंघ विलास भुमरे विरुद्ध दत्ता गोर्डे, कन्नड संजना जाधव विरुद्ध उदयसिंह राजपूत, वैजापूर रमेश बोरनारे विरुद्ध दिनेश परदेसी, धाराशिव अजित पिंगळे विरुद्ध कैलास पाटील, उमरगा ज्ञानराज चौगुले विरुद्ध प्रवीण स्वामी, कळमनुरी संतोष बांगर विरुद्ध संतोष टारफे. ही लढाई खरं तर आपण बघितली तर दोन्ही शिवसेनांमध्ये होती आहे आणि दोन्ही शिवसेनांसाठी ही लढाई अत्यंत महत्त्वाची आहे, कारण मुंबईच्या नंतर मराठवाडा हा शिवसेनेचा कायम बालेकिल्ला राहिलाय. लोकसभेला मुंबईत ठाकरेंना 3 तर शिंदेंच्या शिवसेनेला 1 जागा दिलेली आपण बघितली. मराठवाड्यामध्ये सुद्धा ठाकरेंना परभणी, हिंगोली, धाराशिव या 3 जागा मिळाल्या, तर शिंदेंना संभाजीनगर ही एक जागा मराठवाड्यामधल्या मतदारांनी दिली होती. नेहमी धनुष्यबाणाचं बटन दाबायची सवय मराठवाड्यामधल्या मतदारांनी लोकसभेच्या वेळेला मात्र सोडली. तसंच त्यांनी विधानसभेच्या वेळी ठाकरेंच्या मशालीची धग वाढवली आहे की मग धनुष्यबाणालाच त्यांनी आपलं मानलंय हे बघणं सुद्धा अत्यंत औत्सुक्याचे ठरणार आहे. कारण लोकसभेला बसलेल्या धक्क्याच्या नंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी लाडक्या बहिणीची माया आणली. ती माया आता ठाकरेंवरच्या निष्ठेवरती वरचढ ठरली आहे. ती माया जरांगेंच्या मराठा फॅक्टरला सुद्धा विसरवणारी ठरली आहे की मग मराठवाड्याने आपला राकट कणखर स्वभाव दाखवत आपली माया ठाकरेंच्या शिवसेनेसोबत कायम ठेवली आहे, ते आता अवघ्या काही तासामध्ये स्पष्ट होणार आहे. त्यामुळे मराठवाड्यामध्ये नेमकी कोणाची शिवसेना पाय रोवून घट्टपणे उभी राहते हे आपल्याला या निकालाच्या नंतर स्पष्ट होईल. तुर्तास इथेच थांबतेय. नमस्कार.
ABP maza, उघडा डोळे, बघा नीट.